India T V nine news Maharashtra.
महाविकास आघाडी व सर्व घटक पक्षाचे लाक्षणिक उपोषण करून मागण्यांवर लक्ष केंद्रित करून तुळजापूर शहरातील प्रचंड अस्वच्छता, विस्कळीत ड्रेनेज व्यवस्था, शहरात अंधाराचे साम्राज्य, विस्कळीत पाणी पुरवठा, हुतात्मा स्मारक ते पावणारा गणपती रस्ता होण्याबाबत, शहरातील अतिक्रमण हटवणे, भाजी मंडई रस्त्यावर बसणे यांच्या ठिकाणी योग्य व्यवस्थापन करणे, भाविक भक्तांना टॉयलेट बाथरूमची व्यवस्था करणे आणि सर्व सुविधा देण्यात याव्यात आदी मागण्यांबाबत लाक्षणिक उपोषण जनसेवक अमोल भैया माधवराव कुतवळ, महाविकास आघाडी तुळजापूर शहर सुधीर कदम, श्याम पवार, अजय भैया साळुंखे, युसुफ शेख, बापू धुमाळ, अमर नाना चोपदार बांजी, बबन गावडे, आनंद जगताप, राहुल भैया खपले, नवनाथ जगताप, अक्षय कदम, परमेश्वर औदुंबर करंडे, गणेश नाईकवाडी, सुनील मामा शिंदे, गणेश अमृतराव, पिनू भोसले, राजेंद्र माने, पप्पू पवार, विकास चव्हाण, दयानंद क्षीरसागर, विशाल साळुंखे, संतोष मुदगले, प्रवीण पाटील आदी उपस्थित होते.
आज या ठिकाणी महाविकास आघाडी व घटक पक्ष तुळजापूर व सामाजिक संस्था तसेच शेतकरी संघटना मनसे या सर्वांनी मिळून तुळजापूर नगर परिषद प्रशासन यांच्या विरोधात लाक्षणिक उपोषण छेडलेलं आहे. पंधरा जानेवारी दिवशी आम्ही मुख्याधिकाऱ्याला एक निवेदन दिलं होतं की तुळजापूर शहरामध्ये घाणीचं साम्राज्य वाढलेलं आहे, सगळीकडे दुर्गंधीचा वास येत आहे आणि स्वतः मुख्याधिकाऱ्याला घेऊन आम्ही पूर्ण तुळजापूर शहर फिरलो तर आम्हाला तुळजापुरामध्ये एवढं घाण दिसली तर स्वतः मुख्याधिकाऱ्यांनी आम्हाला सहा ते सात दिवसामध्ये तुळजापूर शहराचे पूर्ण स्वच्छता होईल आणि घाण घाण पूर्ण हटवली जाईल असं आश्वासन दिलं. पण गेली पाच ते सहा दिवसामध्ये तुळजापूर शहरामध्ये कुठलीही घाण हटलेली दिसली नाही. तसंच तुळजापूरचे ड्रेनेज ओसांडून वाहत आहेत. तुळजापूर शहरामध्ये ड्रेनेजची जी लाईन आहे ऑटोमॅटिक तुळजापूर शहराला स्लोप आहे. हा स्लोप असल्यामुळं तुळजापूर शहरात ड्रेनेज लाईन नियमानं वाहिली नाही पाहिजे, परंतु त्याच्याकडं कधीच न लक्ष दिल्यामुळे किंवा त्याचं मेंटेनन्स न केल्यामुळं ते सारखं ओसांडून वाहत आहे. तसेच या तुळजापूर शहरामध्ये जो बाजार आहे एकदम दुर्गंधीच्या ठिकाणी बसत आहे. आज आठवडा बाजार म्हणून जी जागा आपल्यासाठी बाजारासाठी आरक्षित जागा आहे, या जागेसाठी सात दिवस लगातार तिथं त्याला छत तयार करून नगर परिषदेने देऊन तिथं आठवडा बाजार सुरू करावा किंवा रोजचा बाजार तिथं भरावा अशी आमची प्रामुख्याने मागणी आहे.